नमस्कार, TRENDY VLOGSच्या या cooking vlogमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवले आहे आषाढ स्पेशल गुळाची पुरी. तर त्यासाठी गूळ आधीच पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. तर इथे मी एक वाटी गूळसाठी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. गूळ भिजत ठेवायची आठवण नसेल तर अशा वेळी पाणी गरम करून त्यामध्ये गूळ वितळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला गुळाचं पाणीच तयार करायचं असतं, म्हणून ह्या पद्धतीने जरी गुळाचं पाणी केलं तरीसुद्धा चालतं. तर इथे मी गूळ जे आहे ते इथं ह्या वाटीने मोजलेलं आहे, म्हणजे जास्त प्रमाणात बनवायचे आहे म्हणून मी मोठ्या भांड्याने मोजलेलं आहे. इथं मी आता हे पाणी गाळून घेणार आहे, मग ते जे काही कचरा असेल तो निघून जाईल. ह्यामध्ये अर्धी चमचीसारखं वेलची पावडर टाकणार आहे. हे ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाकायची. वेलची पावडरमुळे गुळाची पुरी चवीला खूप छान होते. आणि इथं थोडीशी जायफळ पावडर टाकलेली आहे. आता यामध्ये गव्हाचं पिठाचं प्रमाण मी ज्या वाटीने गूळ मोजला होता त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटीसारखं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्वारीचं पिठामुळे पुरी जी आहे ती जास्त वातड किंवा जास्त अशी कडक होत नाही, छान अशी मऊसूत राहते. आता ज्वारीचं पीठ टाकल्यानंतर ह्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. तेलमुळे सुद्धा पुरी नरमच राहते. कणिक भिजताना पातळ वाटत होतं म्हणून मी पुन्हा त्यामध्ये अर्धी वाटीसारखी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. म्हणजे एकूण मला गव्हाचं पीठ इथं दोन वाटी आणि ज्वारीचं पीठ अर्धी वाटी असं पीठ लागलेलं आहे. आणि कणिक छान अशी घट्ट मळून घेतलेली आहे. गूळ आणि पाणी समप्रमाणात घ्यायचं आहे आणि पिठाचं प्रमाण आहे ते आवश्यकनुसार टाकायचं आहे, कारण की आपल्याला जास्त फिक्कट किंवा जास्त गोड पुरी नको आहे म्हणून एक वाटी गूळसाठी एक वाटी पाणी भरपूर आहे. आणि आता त्यामध्ये मी तुम्ही बघू शकता की थोडंसं पीठ टाकलेलं आहे अर्धी वाटी, म्हणजे एकूण जे दोन वाटी आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ लागलेलं आहे त्यामध्येच घट्ट गोळा तयार झालेला आहे. पुरी लाटण्यापूर्वी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे पुरी लाटून होते तोपर्यंत तेलसुद्धा गरम होतं. तर इथे मी छोटूसा गोळा घेतलेला आहे आणि आपली साधी पुरी जशी लाटतो तशीच पुरी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता की बिलकुल पण पीठ चिकट झालेलं नाही आहे, कारण की ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे त्यामध्ये, म्हणून पीठ बिलकुल पण चिटकत नाही. आणि जर ज्वारीचं पीठ नसेल तर बाजरीचं पीठ जरी टाकलं तरीसुद्धा चालतं, त्यानेसुद्धा पुरी खूप छान होते. माझ्या सासूबाई नेहमी ह्या पद्धतीनेच पुरी बनवतात आणि त्यांच्या हाताची गोड पुरी खूप छान होते. तर इथे मी एक एक करून पुरी लाटून घेणार आहे. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता मी चेक करून बघते की तेलाचं तापमान जे आहे ते परफेक्ट आहे की नाही. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता त्या तेलामध्ये पुरी टाकलेली आहे. तर इथे मी आधी एक एक करूनच टाकलेली आहे. पुरी तेलामध्ये टाकताच छान असे टम्म फुगलेले आहे, तुम्ही बघू शकताय. अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या लहान मुलांना खायला तर खूप आवडतात.
टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा मस्त राहते आणि प्रवासात घेऊन गेलं की सगळे आवडून खातात आणि बिलकुल पण ती खराब होत नाही, जास्त दिवस टिकते. दोन मिनटापर्यंत ही पुरी तळू द्यायची आहे. मस्त अशी खुसखुशीत होते. आता ही मी बाजूला काढून घेणार आहे. माझी आजी नेहमी अशा पुऱ्या टिफिनमध्ये द्यायची. तुम्ही पण अशा पद्धतीनेच ह्या पुऱ्या बनवतात का, मला नक्की कमेंट करून सांगा. मस्त अशा टमटमीत फुगलेल्या गुळाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. ह्या पुऱ्या दहीसोबत किंवा लोणचं किंवा तिळाची चटणीसोबत खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्हाला हा आजचा कुकिंग व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.